हा.
पलंग सगळं नीट करून घ्या.
हा हा हे सगळं मधले सगळे केले, पण एक दोन पेशंट आता ते सलाईन पाहतो संपले काय.
मधले केले का? हा. आणि ते म्हातारी?
म्हातारीकडे जातो.
हा, पाहून या, जर जास्त कमी असलं तर तपासून घेऊ.
हम्म.
कारण कसं आहे, मध्ये पूर्ण फुल व्हायले, मध्ये जागाच नाही राहिली पेशंट.
बर बर. पाहतो मधले.
हा, 2-3 मिनिटं इथं. आता एवढे पेशंट वाढले ना, हे वातावरण बिघडलं का पेशंट भरपूर होते. सर्दी खोकल्याच तेवढेच, मोडेल तोडेल तेवढेच. पेशंटला आज कमीच नाही, पूर्ण घर ते दवाखाना तर माझ्या घरीच म्हणा, त्यात काही शंकाच नाही. नाही बाई, इथं घरी सुद्धा पुराणा एवढा मोठा असून काय.
ते म्हातारीचं सलाईन संपलं.
हा.
ते एक दोन पेशंट जरा जाम झाले.
जाम झाले?
हा हा, जाम झाले.
आणि त्याला पाहिलं नाही का रात्री?
पाहिलं वाटतं, पाहिलं होतं पण.
अहो, तुम्हाला रात्रीचं मुक्कामी काय ठेवले काका इथं?
नाही नाही, ते आत्ता म्हणायला लागले, त्रास व्हायला लागला सकाळपासून.
त्रास व्हायला लागला?
हम्म.
चला या.
ते यायचं आधी तर सलाईन.
तुम्हाला
हा, तुम्ही रात्री ड्युटी तुम्हाला, तुम्ही इथे येऊन झोपत आहे का?
हा. अहो, सकाळपर्यंत जागत होतो मी, आता ते सकाळी तकलीफ व्हायला लागली.
चला आता ते आजीला पाहून घेऊ पहिले.
हा, आधीला पाहून घे.
आजी, जेवण केलं का?
हा, केलं.
हम्म.
दा हात दाखवा. गोळ्या घेतल्या का?
घेतले.
बरं वाटतं ना?
हा, बरोबर.
अंग जरा गरम झालं आजीचं.
नाही नाही, एक एक सलाईन द्या अजून त्यांना.
अहो, फुल ताप आहे आजीला, तुम्ही काय करू राहिले तुमचं?
बरं आहे म्हणजे.
काढून घेतलं तुम्ही. आजीच हे ना किती अंग गरम आहे. हा.
असं आहे का?
मग तुमचं लक्ष नाही, काय नाही, असं नाही ना.
हा, लय गरम आहे. हम्म.
आजी, काही त्रास असला सांगायचं बरं का,
हा, सांगा.
हा हा, मी आहे ते काय.
बिनधास्त सांगायचं. हे माणूस इथं मुक्कामी राहतो. हा, बरं, मधल्यांचं पाहून येते मी.
या बाई, इथंच बसेल राहतो मी.
येते मधल्यांचं पाहून. हा, त्या भरोश्यावर पेशंट येते नाही तर.
आपल्या
आणि ते ब्लॅकीचं काय?
हा हा. काय नाही, ते झोपला तू आता.
झोपला.
याचं बरं आहे ना?
हा, रात्रभर जागत राहतो.
हात नको लावू भाऊ, नाही तर झोप बल बल.
हम्म, हम्म.
हा, त्याचं बरं वाटतंय मला.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हा बरं आहे ते काय.
आपल्याकडे सगळे येते पेशंट नाही का?
हा हा. हम्म.
बरं, मी मधल्यांचं
सगळे चालू आहे.
ये हा, मधले चक्कर मारायचा होत.
पाहून येते. हे तर आतून लावून घेतलं पेशंटना.
ये नाही नाही, लावेल नाही.
हे काय?
हा हा, लावलं.
लागेल लागेल.
अरे काय पेशंट आहे?
ते पेशंट मी आता त्यांना पाहतो काय भानगडी काय.
बरं जाऊ दे, झोपले असेल ते तर झोपू द्या.
जाऊ दे, झोपले हा.
हा, चल चल, या इकडं.
हा हा, आता फक्त हे मटेरियल सलाईन जोडून देतो आधी.
सगळ्यांची डिटेल काढले ना? हा, त्या आजीला ना सलाईन लावा, पैशावाले पेशंट आहे बरं का.
हम्म, हम्म. हा हा, नाही नाही, लगेच सलाईन जोडून देतो.
हा, त्या आजीचं पोरगा ना अमेरिकाला आहे, ते आजी आपल्या भरोश्यावर इथं सोडेल आहे.
हा. नाही नाही, ते काय नाही, तिच्याकडे लय लक्ष राहत, इडत राहतो बसेल उशाला मी.
त्या आजीला जर काय झालं ना, आपल्या दोघांच्या डोक्याला केस नाही राहणार.
नाही नाही, मी आई.
हा, मला ना एक एक सांगा, ते मधलं प्लास्टरवाला आपण रात्री प्लास्टर केलं, त्याच कस काय तब्येत?
हा. ते थोडंसं निसटलं प्लास्टर त्याचं.
अहो, मग तुम्ही काय करू राहिले?
नाही नाही, मी रात्री थोडंसं दिलं बांधून ते.
हा.
पण ते आता अहो ते रात्री ना ते प्लास्टर निसटलं.
हा, मग?
मग तिथं काहीच नव्हतं आपलं, पट्ट्या वगैरे काही नव्हत्या, काही सुतळी सापडाना.
हा.
मग चरटानं बांधलं ते.
सुतळी? पेशंट?
हा, ते प्लास्टर.
तुम्ही ना अशा ना माझे पेशंट सगळे जातील, तुमचा पगार सुद्धा होणार नाही बरं का.
नाही नाही, मग आता काय करणार दीड काही सापड.
जनावर आहे का तुम्ही त्या सुतळ्यानं दोऱ्यानं बांधून राहिले?
नाही नाही, आता ते सोडून घेतो ते आणि करून घेतो परत प्लॅस्टर.
अहो मोठे डॉक्टर येईन चेकअपला, ते सोडून घ्या काय बांधेल असेल ते.
बरं बरं, ते लगेच सोडून घेतो आता.
आणि मग असं नाही करायचं ना.
लगेच जातो आणि सोडून घेतो ते.
हा तुमचं लक्ष नाही बरं का, पेमेंट कापेन मी तुमचं.
हा हा,
तुम्हाला माहिती ना माझं नाव काय आहे?
पादरे डॉक्टर.
पादरी मॅडम.
हा, पादरे मॅडम आहे ना.
आपल्या नावावर पेशंट येते ना आपल्याकडं, मग अशी जर आपण वागणूक दिली त्यांना तर पेशंट येतील का मग?
हा हा, नाही, मी लक्ष देतो आता, माझं लक्ष आहे ते तसं.
हा चालेल, जा जा.
हं.
ये वाटलंच तर इंजेक्शन द्या कोणाला पाहिजे. हा ते मध्ये आजीला एक इंजेक्शन द्या, लय ताप आहे आजीला.
बरं बरं, हा हा, चालेल चालेल.
हा हे असे भेटते ना मला माणसं बी का. आता ते माणसं चराटण बांधायची गरज होती का? तो काय जनावर आहे का? ते ब्लॅक आहे समजा, तो कुत्रा आहे त्याला बांधलं चालतं. याला जे ना झोपा होईल ना त्या लोकांची, असे करते. हे असं जर केलं तर माझे पेशंट काय थांबतील दवाखान्यात?
ऐकलं का? बर का हो? काय करते?
हे गबाळ काढतो नाही याच्यातलं.
अहो ऐका ना, पोटात मा ना लय दुखू राहिले अहो, नुसतं मधून मधून असं चमका निघू राहिलं.
आता काय? म्हणजे
म्हणजे काय आता तुम्हाला सांगाय पाहिजे का सगळं?
मग तो काही खाल्यात गेला काय?
ते बाईला ते डॉक्टरनी चला माही ट्रीटमेंट चालू आहे तिथं.
म्हणजे त्या पादरी डॉक्टर का?
हा या बाई, मी लॉक बिक लावले, उठा पटक्यान.
मग तुला अरे तो लय राज ना.
काय इकडं काय करीत होते झाडांपाशी काय करते?
अरे झाडा पाहिजे ना, हे गबाळ झाले पाय ना किती ते गबाळ काढीत होतो.
मग गबाळ नव्हते काढीत, नुसते बसले होते तिकडं.
हा बसेल होतो तो हाय मा डोक्याला ताण गाडचा.
मग
चाल टाकते चाल.
इकडं तुम्हाला माही काही काळजी नाहीये का?
हा
बायकोला आता 5वा महिना चालू आहे का, तिला काही पावा दुखत आहे खुपत आहे हे काहीच नाही हाय ना?
तर खाती लोळती चांगली पालगाव उतारी पडती. हा काय
काय बोलायचं तुम्हाला तर खरंच लाजच नाही खरंच.
काय चाल ना.
मग आधी सांगायचं ना, ठेवलंच नसतं ना, काढून टाकलं असतं ते.
हा मग त्याच्या
त्या डॉक्टरला फोन लावा त्या.
कोणता पादरी मॅडमला?
हा तिला म्हणा लय दुखू राहिले आणि नंबर लावा, नंबर लावा आपला.
हा परत यायला पाठवेल. हा नंबर लावून देतो.
बाई लय दुखू राहिले बाई, म्हणजे तिकडं गो मग बसलो.
खाली बस खाली बस खाली बस. हा हॅलो, पादरी मॅडम आहे का? हो डॉक्टर मॅडम. हा डॉक्टर पादरी मॅडमच ना? तुम्ही आहे का हॉस्पिटलला? अहो ते काय झालं मा बायकोचं नाही का, तुमच्याकडून पहिल्यांदा तपासून आणलं होतं पा.
शांताबाई नाव ट्रीटमेंट नाही चालू आहे म्हणा.
शांताबाई पा. हा शांताबाई बाबुराव घालपांडे. हा हा तर त्याला पा तुमच्या पहिल्याच महिन्याला तपासायला आणलं होतं. तर तिचं आता 5वा महिना चालू आहे, पण तिचं लय दुःख राहिलं हो. मग तिकडे घेऊन येऊ का? पण तुम्ही आहे ना तिला? हा बरं चालेल, येतो घेऊन. ए आहे चल दवाखान्यात आहे.
आहे का? हा.
लय त्रास होतोय का?
अहो लय दुखू राहिले नुसते राहून राहून ह्याच चमक निघू राहिली.
कुठं कुठं?
त्या काय इकडं निघू राहिली पोटामध्ये.
पाहू.
आता काही रस्त्यात पाहते का?
अरे तो तर असं आहे ना, काही खाल्लं होतं का तो रात्री?
कोणी रात्री काय खाणार आहे?
गचाळ मचाळ काहीतरी?
काय खाणार रात्री?
तरी म्हणलं केळं खाऊ नको ग.
आता तुम्हीच आणून दिले मला म्हणून खाय, मग मी खाले.
ये नळ आला, पाणी आला तर काय करायचं?
पाणी मग आता जाऊ दे, ते पाणी महत्वाचं आहे का?
आता वाया जाऊन द्यायचं का ती?
मग मी जाऊ का मग?
तू एकटी जाऊन काय करशील तिला?
मग कायला बडबड करते रस?
ते डॉक्टर तुला माहिती आहे का, नीतीने उतानी पाडी तिला
का मग आता काय करणार आहे ती तिला?
आणि बस ती पाहत ते.
हा.
काय गं, लय दुखत आहे?
अहो लय दुखू राहिले, ते ते सारखं विचारते तुम्ही मला.
ए, चांगलं पोट आलं का तुला वर?
हा.
पाचव्या महिन्याच माना नाही ना?
हा.
पाहू, हात काढ. हा?
आधी नव्हतं दिसत ना, दिसत नव्हतं पहिले.
हा. हा ना.
हा, आता या महिन्यापासून दिसायला लागले.
हा ना.
हा, फिरत होतं म्हणा पोटात.
मला बरं वाटायला, पण पोर काय फिरत आहे मध्ये?
हा हो, ये इकडं फिरत आहे.
हा का?
इकडून लगेच इकडं फिरत कधी कधी.
मग तिकडून इकडे येतं का?
हा, इकडं असं गोल गोल डोकं लागत आहे, परत इकडं लागत आहे.
हा. हा का?
हा.
अरे पण मला लय आनंद झाला बरं का.
हा ना, आता जास्त दिवसांनी झाले ना हो आपल्याला.
हम्म. हा.
हा.
बरं बरं, ठीक आहे, व्यवस्थित बरं का. पटकन सांगा जाय काही दुखायला लागलं टपक्यान.
आधी डॉक्टर की डॉक्टरनी का न्यायचं सोडून भलतच विचारित बसले इड.
अगं पण मला लय आनंद झाला ग चालते, आता काय सांगा.
इड मा जीवाचं इड हे चाललंय तुमचं काय?
चाल चाल चाल. मॅडम नमस्कार.
हा, आले काय तुम्ही?
हा.
तुम्ही तर आत्ता गेले होते ना?
हा, तुमची फाईल लागते.
फाईल आणली का?
काय काय?
अरे देवा, फाईल राहिली घरातच विसरून.
अगं तुम्हाला माहिती नाही मी बिना फायली तपासते का?
नाही काय?
मॅडम, मा नाव शांताबाई घालपाडे.
शांताबाई बाबुराव गालपांडे.
हा.
तुमच्याकडे ये तयार आहे पा.
हा, तुमच्या
अहो ते सगळं खरं आहे, पण मग ती मागची डिटेल मला कळत नाही ना मग.
हा. आणि ते तुम्ही त्याच्यावर जरस काढले ना.
तुम्ही ना मॅडम.
अहो मी अशी नावावर नाही ओळखीत, महापुरा दवाखाना गच भरेल माहिती का?
बरं जा दे, ते फाईलची काय गरज आहे आम्हाला.
हा
ऐका, पहिल्या महिन्यात तुम्ही चेक करलं होतं ना, तर आता पाचवा महिना चालू आहे मा बायकोला.
हा,
आणि तिसऱ्या महिन्यात सोनोग्राफी केली होती, तुम्ही म्हणा बाळा चांगले.
सोनं हा ते चांगले ठोके चांगले, सगळं चांगले.
हा.
असं कळतं का हो ते सांगून? आता परत सोनोग्राफी करावं लागेल ना.
हो, जाते फाईल घेऊन.
नाही, आज शक्य नाही हो.
हा, कपाटात ठेवले.
मला जवळ नाही. नाही नाही.
हा,
नाही मॅडम, तुम्ही करा काहीतरी करा.
पहिले फाईल बाहेर काढायची याच्यानंतर.
नाही.
हा, आता आले तुम्ही गायचे म्हणून घेते मी.
हो हो, चला चला, लय त्रास होऊ राहिला तुला.
एवढ्या वेळेस घ्या मॅडम मला ना.
मॅडम कसं आहे फक्त सांगा बरं का मला लवकर.
काय
हा.
हम्म.
तुम्ही तर मागं उभं राहा ना.
नाही ना, मला नाही मॅडम.
अहो आता दवाखान्यात आहे तुम्ही,
अहो आज गाव मला नाही.
नाही नाही, हो मागं उभे राहा.
घर नाही आहे तुमचं. वा इकडं, वा इकडं. हे काय घर आहे का इथं?
डॉक्टर आमचे डॉक्टर आहे ना.
जाते.
हो ते जाऊ द्या, डॉक्टर आहे तपासायला.
अहो काय माणूस आहे हा?
हा.
मॅडम मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माणसापासून दूर राहायचं.
हो मॅडम, याला बाहेर जाऊ
चल वा बाहेर.
हो बाहेर वा.
5 मिनिटं बाहेर.
अगं बाहेर काय करू मी? मला ऐकू दे ना डॉक्टर को काय
हा इकडे.
अहो आताशी पाचवा महिना
म्हणते.
नाही नाही.
चालू आहे का लगेच बाळा ती नाही होत आहे मी.
नाही भाऊ, मला बी वाटत बाहेर नको.
काय
हो बाहेर वा. इकडे इकडे ते
त्यांना वाटलं लगेच डिलिव्हरी हो राहिली का?
नाही नाही, डिलिव्हरी नाही होत
तपासू राहिले मॅडम.
हो का त्याचा आहे?
लगेच.
हो मॅडम तपासू राहिले ना.
बायको बाहेर आहे तुमची का?
काय नाही, मॅडम आहे ना इकडे.
हा, असू द्या.
हो नाही सांगितलं ना, वा बाहेर.
मग आता तुम्ही काही इलाज करणार आहे का?
चल वा बाहेर.
हा ते बा ते आम्हाला बोलते मग मॅडम.
का दवाखाना आहे का घर आहे? येडपट वा.
तर काय त्रास होतो तुम्हाला?
मॅडम नुसते चमका निघू राहिले हो.
चमका नाही भरायला का?
हा, इथं वटीमध्ये निघू राहिले.
बरं, पण तुमचे महिने तर भरले नाही ना ताई अजून.
अहो, पाचवा महिना चालू आहे का? मला लक्षात नाही, काय माहित आहे. लक्षातच येईना.
मग त्याच्यामुळे तुम्ही फाईल आणले असते ना तर सगळं कळालं असतं मला.
हा ना.
मग बरं, त्रास काही मळमळ वगैरे?
यांना म्हणले घेऊन येते. हा, मळमळ नाही होत, पण मग नुसतं असं.
मळमळ होती का? फिरल्यासारखं होतं का?
हा, पोटात फिरत ना.
फिरत ना?
हा.
मग आणि ते गोळ्या मागच्या वेळेस दिल्या त्या आहे का?
संपले ते गोळ्या आता.
मग वेळेवर गोळ्या घ्या जा आणि तुमचा माणूस आहे ना जरा बाव चढेल त्याच्यापासून लांबच राहा.
हा, तुम्ही जसं सांगितलं होतं ना मॅडम, पहिल्या महिन्यापासून आहे ना, 5 महिने मी अजिबात हातच लावून नाही देत.
हा. हा. आणि मी तुम्हाला रेस्ट करायला सांगितलं होतं.
अहो, रेस्टच करते.
पलंगाच्या खाली अजिबात.
ते सगळं काम करते, नळाला पाणी आलं ना ते भरीत, सगळं तेच करते.
हा. हा का, मी एक इंजेक्शन देऊन टाकते तुम्हाला, म्हणजे कसं तुमचा आराम होईल
हा, बरं बरं. हा, चालेल.
ते सलाईन द्या त्यांना.
आणि झोप पण. सलाईन लावायचं आहे का? रेस्ट करायला सांगितलं होतं, चालू आहे का?
हो हो, 5 महिने
हा.
हो.
झाले मॅडम.
आता काय?
मॅडम ऐका ना.
हा.
अहो ती सारखी रेस्टच करते.
हा, मग सांगेल तसं आहे त्यांना, त्यांना अडचण आहे.
अहो तिला पहिलं मोकळा करा हो.
म्हणजे
पहिले ती मोकळा करा तुम्ही आता.
मोकळं करा म्हणजे अजून दिवस भरले नाही.
अहो तुम्हाला सांगू का आता काय सांगा, मला पलंग सुद्धा चढून देत नाही ती.
हा. आणि पलंगावर तुमचं काय काम आहे?
अहो मग आता 5 महिन्यापासून रेस्ट चालू आहे, विचार करा.
मग आता 9 महिन्यापर्यंत सांगेल मी त्यांना.
मी एवढं ताट करून गेलो तुम्हाला सांगतो, पहिले तिला मोकळं करा.
तुम्ही कसं काय ताटकळे?
हा. अहो नाही नाही, माझ्या बायकोलाच गेले, पण मला अहो मी एवढं ताट होऊन पडेल आता काय सांगा.
दिवस तुम्हाला गेले का मॅडमला गेले?
हा.
आपण तुम्ही
ओ गप्प बसा ना, काय घरातलं बोलत राहते तुम्ही.
नाही, पहिले मोकळं करा तिला.
मोकळं म्हणजे आमच्या हातात एक ते देव जाऊ देईन ता होईल.
अहो पण मग मला झालं नाही असं.
काय झालं तुमचं?
मग 5 महिने झाले त्याचा हात लावून दिला नाही तिने मला. हा.
काय लागलं तुम्ही?
हा, तिच्या अंगाला.
काय आलं? आणि मग तुम्ही त्यांना रेस्ट करायला सांगितलं ना.
गप्प बसा ना.
अहो रेस्ट करायला कवर आता रेस्ट करते. हा.
अहो, तुमचं काम झालं आता.
अहो मी मॅडम.
तुम्ही 2 मिनिटं बसा, मला तुमचं बोलू द्या.
हं.
मी काय म्हणते, आता मॅडमला दिवस गेले, 5वा महिना आहे, मग ते रेस्ट याच्यासाठी राहतो का मॅडमचा आराम व्हावा.
हा. हा. हो. हा. हा.
एक तर त्यांचं गर्भ राहत नव्हता, गर्भ राहिला इकडून तिकडून 5 महिने झाले पूर्ण.
हा.
तुम्ही जर असं जास्त जर बावचळण केलं तर तो गर्भ पडून जाईल.
अहो
मॅडम तुम्हाला सांगू का, अहो ही ऐकतीच नाही, सांगा बरं यांना काहीतरी.
तुम्हाला किती वेळा सांगितलं?
अहो तुम्हाला सांग का, मला होतच नाही काय सांगा.
अहो तुमचं काम झालं ना आता, त्यांना गर्भ आहे ते आता त्यांना गरज नाही तुमची.
पण मला जम निघत नाही ना.
म्हणजे
यांना काढून द्या आता दवाखान्यात.
मला आहे ना.
तुम्ही ना स्वतःवर कंट्रोल ठेवा, नाही तर मग बाहेर चालले जा कुठेतरी, त्यांना डिलिव्हरी होतो.
काय कंट्रोल होत्या.
मी यांना म्हणले 4-5 महिने ना तुमच्या बहिणीकडे जातो मी.
हा तुम्ही चालले जा बाहेर.
आता 5वा महिना झाला, 3च महिने राहिले.
अहो सगळं मला करायला लायती हो, पाणी भरायला मला लायती, धुणं चुणं करायला लायती.
अहो मग पोरग तुम्हाला पाहिजे ना.
हा.
हा
अहो मला जड उचलाय सांगेल नाही.
अहो हे नुसते उतानी पडेल राहते हो. हा.
त्यांना काम अजिबात सांगायचं नाही.
म्हटलं एका दिवस चढू दे मला वर, तरी नाही चढून दिलं.
डिलिव्हरी एवढी जड जाईल ना, एक तर बाहेर राहील नाही तर बाहेर राहील असं होईल मग.
हा.
त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही जर पाहिजे
तुम्हाला काय पाहिजे माणसाला?
मग तुम्ही डिलिव्हरी करा ना, डिलिव्हरी करा ना.
म्हणजे आता
अहो करा, खरंच लवकर करा.
अहो डिलेव्हरीचं पोट नाही दुखत आहे.
हा करा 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 लवकर करा.
अहो त्यांचे दिवस नाही भरले अजून, 3 महिने बाकी.
3 महिने बाकी आहे अजून.
तर तुम्ही निघावर बाहेर, मला करू द्या, चेकअप करू द्या.
हं.
घ्या यांना बाहेर घ्या. झालं तुमचं काम, चला.
हं, चला बाहेर चला. ते आहे ना मॅडम आहे ना पाहायला.
तपासू द्या मला.
चला चला.
इंजेक्शन द्यायचंय मला त्यांना अजून, आणि त्यांना आरामाची गरज आहे.
चला. हा, आराम करू द्या, नाही तर 4 महिने इकडे ऍडमिट ठेवा आपल्याकडे.
आता 4 महिने ऍडमिट करून घ्यायचं का?
परत डिलेवरीच्या वेळेस एखाद्याला काही झालं तर आम्ही जबाबदारी घेणार नाही म्हणा.
हा, इकडे ठेवू द्या का दवाखान्यात आमच्या. हम्म.
हा, हे बा, त्यांना आरामाची गरज आहे, नाही तर मग आम्ही ऍडमिट करून घेतो इथं. कारण डिलिव्हरी तुम्ही ट्रीटमेंट माझी चालू आहे ना, डिलिव्हरी इथं आणणार आहे ना.
हम्म.
जर त्या दोघांना जर काय झालं तर माझी जबाबदारी आहे ना ती. हा, म्हणजे
तर मी हळूहळू झालं असतं ना हो मग.
काय
हळूहळू काही.
काय हळूहळू हळूहळू निघा तुम्ही आता.
हा.
हा मॅडम, चला इंजेक्शन घ्या, याला काढा बाहेर,
लय त्रास त्रास दिला हो मॅडम.
चला
घ्या इंजेक्शन.
चला हो.
आणि तुम्हाला ना अशक्तपणा पण आहे ना, त्याच्यामुळे 2 सलाईन पण लावू.
चला. ते मॅडमची ट्रीटमेंट चालू आहे.
तुम्ही आज इथंच थांबा. हा, 2 सलाईन लावून देऊ, तुमच्या मिस्टरांना बाहेर
हा, चालेल.
हम्म.
काढून देऊ,
हा.
हम्म.
काय टेन्शन घेऊ नका.
हा.
आणि मी तुम्हाला जे पत्ते सांगेल ना ते रेग्युलर ठेवा.
हा. बर.
हा, त्यांना अजिबात जवळ येऊ द्यायचं नाही, कारण ते तुमच्या जीवाला घातक आहे.
हा, चालेल. हो.
हा, ते माणसांचं काय हो.
अहो, त्यांना लई सांगून थकले पण ते ऐकतेच नाही हो.
हा ना, नाही नाही, आता त्यांना मॅडम तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
नाही ऐकते. शेवटी मी हा.
हा, कारण मी असा माणूस कुठंच नाही पाहिला.
अहो, लई येड्यावाणी करते हो.
शांत आहे, शांत. थोडा पाहिजे ना तिकडे, मी पडत जर
हा.
काय
काय आलं?
पाहिजे ना तिकडे मला पडत, मला पडत जर पडत
हो इथं कुठे दवाखाना आहे? हो कंपाऊंडर काढायला बाहेर,
अहो, तुम्ही दवाखान्यात इकडे काही कळत
अ, अ, अ,
याला गोळ्या चालू करायला लागा तिकडे.
पडत.
हाय, उठ इथून.
अ, या.
काय माणूस आहे, उठ उठ इथून उठ.
पहा बरं मॅडम.
त्याला काय
अहो, दवाखान्यात आहे, तुम्हाला काही कळत का नाही?
हा,
हाय, उचल.
पोरी का?
दवाखाना काही कळतो हे का घर आहे का?
चल निघ, ते बायको घेऊन निघ, नाही तर मग ठेवू नको इथं.
त्या बघ.
दम निघा.
नाही
शांती चाल,
दम निघाला म्हणजे
आता हे बा, 2 सलाईन झाले का घरी
शांती चाल घरी. शांती चाल.
आता त्यांना सलाईन लावायचे,
येतील त्या.
काही नाही हा.
पेशंट घेऊन चालला ना इथं परत डिलिव्हरी आणायचं नाही तिकडे कुठं डिलिव्हरी.
हा, नाही आणणार. मी घरी करीन, मी घरी करीन मा हाताने.
अहो, त्या डॉक्टरनी काय
हा, आता ना.
चल, काही डिलिव्हरी करणं सोपं नाही.
काय माणूस आहे, जनावर आहे का मग, राक्षस आहे का तू?
मी हाताने वळू काढील. चल चल, हाताने वळू काढील.
काय या बाय, तुमचं नाव सांगाल बरं का मामा तरी त्यांना.
हा, सांग.
एक तर एवढ्या दिवसांनी देव देव करून मॅडम दिवस गेले माहितीये का?
हा, चल चल, काही नाही.
हा,
चल चल,
काय नालायक माणूस आहे.
या अशा यांच्या
नाही नाही नाही.
तू घरी चल.
वागण्यामुळे ना मॅडम, मला आहे ना एक सुद्धा गर्भ राहत नव्हता माहिती.
नाही नाही, चल, तुम्ही पलंगावर झोपेल बरं का आता इकडं.
काय इथं नाही झोपायचं मॅडम, निघा तुम्ही.
हा हा, चल आमच्या घरी चल.
चला जाऊ दे.
चल आपल्या आपल्या घरी.
आणि डिलिव्हरी अजिबात आणच नाही इकडं.
हा हा.
हा, नाही आणणार, नाही आणणार.
अहो तुम्ही फायली सुद्धा आणते नाही सोबत, तरी मी तपासलं तुम्हाला माहिती का?
हा, चल.
मग
हा.
काय
ते पेशंट आहे ना, 2 झाले क्लिअर, ते जुलाब होतं ते.
झाले का? अहो काय पेशंट होते, काय मूर्ख माणूस आहे तू. हा, त्याला जर नाजूक बाई कळत नाही त्याला, इथं इथं पलंगावर चढत होतो.
नाही नाही, लय पागल माणूस वाटला तो. नाही नाही, डिलिव्हरी. हा ना, 5वा महिना आहे का काय आहे?
अरे अरे, अवघड आहे. काय नाही, आता ते पेशंट मी नसल्यावर बी आले ना त्यांना इकडे येऊ नाही द्यायचं.
नाही नाही, त्या बाईला त्रास आहे. नाही नाही, गेट आउट करून टाकेल आता.
बरं चला आपण ते मधले पेशंट बघू.
ते आता आज.